काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांचा आज भरभक्कम असा दौरा आहे, कारण ते आज पुण्याला देखील जाणार आहेत. पुण्यात हडपसर परिसरात राहुल तरुणांशी संवाद साधतील. काय म्हणणं आहे पुण्यातल्या तरुणांचं, जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांनी.
काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आज पुणे दौऱ्यावरती आहेत. काल संध्याकाळी ते पुण्यात पोहोचलेले आहेत आणि आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की ते सकाळी साडेदहाच्या सुमारास तरुणांशी संवाद साधणार आहेत आणि याच ठिकाणी पुण्यातील हडपसर परिसरात या तरुणांशी संवाद साधणार आहेत. आणि आपण पाहू शकतो की तरुण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झालेले आहेत. काही तरुण आपल्या सोबत आहेत. काय सांगशील, तू या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आलेला आहे, काय नेमकी अपेक्षा आहे तुला? क्या किस प्रकार से तुम इस राहुल गांधी इस प्रोग्राम में शामिल होने के लिए आए हो? क्या एग्जैक्टली आपको क्या लगता है, राहुल गांधी से क्या बात करना
उनके बारे में जानना है कि क्या है और उनके क्या सवाल, हमारे जो कुछ सवाल है जो उनसे हमें पूछना है कि हमारे youth के लिए और जो भी हमारे देश को जो बढ़ावा दे शिक्षा को और युवा युवा को।
आपको क्या लगता है?
हमारी कंट्री के लिए उनका विजन क्या है, जो चुनाव आने वाले हैं उसमें उनके क्या मुद्दे हैं, क्या मतलब मैनिफेस्टो है उनका इस चुनाव में, हमारे youth डेवलपमेंट के लिए, हमारे रोजगार के लिए क्या सारी चीज़ें, ये जानना चाहेंगे हम राहुल गांधी से.
रोजगार असू दे किंवा नेमकं काय विजन आहे, आरक्षणाचा मुद्दा असू दे, या संदर्भात राहुल गांधी नेमका काय विचार करतात यावरती खरं तर राहुल गांधींनी आज बोललं पाहिजे किंवा राहुल गांधींशी आम्ही संवाद साधणार या विचार घेऊन किंवा अशा पद्धतीचे मनात प्रश्न घेऊन हे सर्व तरुण आता या ठिकाणी दाखल होत आहेत. कॅमेरामन अभिजित पिसेसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.